आणि मॅट क्रमांक ए वर कुस्तीमध्ये स्मिता पाटील कोल्हापूर विजयी पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अडुसष्ट किलो मॅट क्रमांक ए
धन्यवाद
प्रांजल सावंत मुंबई उपनगर.
मुकेशनाथ महाराजजी, धन्यवाद माया
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती
Red costume
उमाठे,
संपल्यानंतर
Gauri Jadhav
Nileshji
Anjali Londe
Thane
Tike,
Beed red costume versus
ग्रामीण blue costume.
advocate Vaibhav Vaidya, धन्यवाद.
Snehal Palve Solapur blue costume तयार राहा.
Divya Pol Satara red costume.
एकोणसाठ kilo.
Shivani Metkar Kolhapur blue costume. Sakshi Mali Akola red costume. Shravani Shelke Kolhapur blue costume. Shivanjali Shinde Solapur red costume. Ritika Karande Raigad blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये Dhanashree fund Ahilyanagar तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
Sir.
चला Anjali Londe Beed red costume versus Snehal Palve Solapur blue costume. Mat वरती या. मॅट क्रमांक दोन.
मॅट नंबर दोन वरती पाहुणे पाठवा. तिरतकर सर, मॅट नंबर दोन वरती पाहुणे पाठवा.
पाठवतो पाठवतो, कुस्ती सुरुवात करा, पाठवतो दुसऱ्या कुस्तीला. सुरू करा सुरू करा.
पासष्ट किलोच्या खेळाडूंनी तयारीला राहा लागा. मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर Gauri Patil Kolhapur red costume versus Nanda Tambe Chhatrapati Sambhajinagar blue costume.